तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी घटना बघणार आहोत की जी हृदयाला टोचून जाणारी आहे. सावरगाव म्हस्के येथील अल्पवयीन मुलीवर साठ वर्षीय नराधमाचा बलात्कार, आरोपीला अटक. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील सावरगाव म्हस्के गावात एका साठ वर्षीय नराधमाने अल्पवयीन शाळकरी मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपीला पोलिसांनी अवघ्या पंधरा तासात बेड्या ठोकून गजाआड केले. गावातील अकरा वर्षीय मुलगी महादेवाच्या मंदिरात खेळण्यासाठी गेली असता गावातीलच साठ वर्षीय आरोपी भिसन ढवळे याने तिला रस्त्यात अडवून घरात ओढून आणले आणि तिच्यावर बलात्कार केला. दुपारी दोन वाजेच्या सुमारास ही अमानुष घटना घडली. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, उपनिरीक्षक बाबासाहेब खराडे, बीडचे आमदार एस सी मांटे, राजू डोईफोडे, महिला पोलीस मीना साळवे, उषा साळवे, सागर शिवरकर, सचिन तिडके, अशोक घोंगे आणि निवृत्ती सोनवणे यांनी तात्काळ आरोपीचा शोध सुरू केला. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीला अटक, चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जाफराबाद तालुक्यातील सावरगाव म्हस्के येथील अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली साठ वर्षीय भिसन ढवळे याला अटक.